हाय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझं चॅनलवर. माझं चॅनलचं नाव हे मीरा का भिमाची वाघिण मीरा कांबळे माझं चॅनलचं नाव आहे. मी स्वागत करतो तुमचं लाईव्हवर. गुड आफ्टरनून. झालं का तुमचं जेवण? कसे आहात तुम्ही? कारण आता माझ्याकडे फक्त पाच मिनटं बाकी आहे. चला पाच मिनटामध्ये एखादा लाँग व्हिडिओ काढू, कारण लाँग व्हिडिओ काढायला कमीत कमी दोन तीन मिनटं लागतात, पण तेवढा वेळ नाही. आणि कसा व्हिडिओ बनवा, काय व्हिडिओ बनवा हा पण सुचत नाही. लाँग व्हिडिओ काढायला बाहेरचं लोकेशन पाहिजे आणि लोकेशन म्हटलं तर बाहेर जावं लागेल. आता नाशिकला खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं काय बाहेर जाता येत नाही. घरात शॉर्ट व्हिडिओ काढले मी, पण चला म्हटलं शॉर्ट व्हिडिओ बरोबर एखादा लाँग व्हिडिओ पण काढू. पण लाँग व्हिडिओ कसा बनवायचा, काय बनवायचं, खूप टेन्शन येतं. लाँग व्हिडिओ बनवायला कमीत कमी लाँग व्हिडिओ तीन मिनटाचा तरी पाहिजे, तेव्हा तो लाँग व्हिडिओ बनला जातो. नाही तर एक दोन मिनटाचा तो लाँग व्हिडिओ नाही राहू शकत, तो शॉर्ट व्हिडिओ धरला जातो. पण मग काय बनवा, कसा बनाय, खूप टेन्शन येतं लाँग व्हिडिओ बनवण्यासाठी. तर म्हटलं चला पाच मिनटं बाकी आहे तर पाच मिनटात एखादा उखाणा घेऊ. कारण कुकिंग बनवायचं ठरलं तर कुकिंग बनवायला तर किंवा सकाळचं किंवा संध्याकाळचंच कुकिंगचा टाईम असतो. आता वाजले साडेबारा, आता पाच मिनटांनी माझी पण लाईव्ह चालू होणार आहे. लाईव्हचा टाईम पण झाला आहे साडेबारा, तर पाच मिनटं बाकी आहे. तर म्हटलं पाच मिनटात एखादा उखाणा घेऊ, कारण तेवढंच माझं लाँग व्हिडिओ होईल दोन मिनटाचा. म्हणून मी त्याच्यासाठी एक छोटासा उखाणा घेते, कारण मला तो उखाणा येत नाही. पण मग काहीतरी लाँग व्हिडिओ काढायचा, काहीतरी माहिती द्यायची आहे, कसली माहिती द्यावं, काय द्यावं हे तर काही सुचत पण नाही आहे. आणि लाँग व्हिडिओ बनवायला बाहेरचं लोकेशन पाहिजे, त्याच्याबद्दल काहीतरी माहिती पाहिजे, तेव्हा तो लाँग व्हिडिओ चांगला व्हायरल होतो. चला मी आज छोटासा उखाणा घेते आहे, आवडलं तर लाईक करा. हां, हांड्यावर हांडा, हांड्यात होतं पाणी, पाण्यात होता मासा. हांड्यावर हांडा, हांड्यात होतं पाणी, पाण्यात होता मासा, माशाच्या तोंडात होता मोती. विकास माझे दीपक, मी त्यांची ज्योती. घेतला मी उखाणा, कसा तरी घेतला आहे, येत तर नाही मला उखाणा, पण आवडला तर लाईक करा. आणि माझं चॅनलला सस जे नवीन असेल कोणी तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईबर करा.